नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर शैलेंद्र काळे, खडके शिक्षण संस्थेच्या टिकाराम जगन्नाथ कला वाणिज्य महाविद्यालयामध्ये मराठी विभागात सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. माझ्या अभ्यासक्रमातल्या काही घटकांवरती मी जे काही पी पी टी समोर सादर केलेली आहे आणि त्या पी पी टीवरनं मी माझ्या विषयाचं विश्लेषण करणार आहे. तर त्या संदर्भातच हा जो विषय आपल्याला समोर स्क्रीनवर दिसतो हा विषय एस वाय बी एला मराठी साहित्याच्या संदर्भामध्ये जनरल विषय म्हणून शिकवला जातो. सी सी वनमध्ये हा विषय शिकवला जातो. ह्या विषयाला साधारणपणे इथे तुम्हाला दिसत असेल की कादंबरी हा एक शब्द वापरला आहे, तात्विक चर्चा असा वापरला आहे. मुळात साहित्य प्रकाराची ओळख आणि साहित्य प्रकारामध्ये असलेल्या तात्विक चर्चेचा आणि त्या अनुषंगाने एखाद्या प्रातिनिधिक कादंबरीचा अभ्यास पुणे विद्यापीठाच्या अपेक्षित असतो. त्या पद्धतीने गेल्या दोन हजार एकोणीसपासून हा अभ्यासक्रमामध्ये लावलेला विषय आहे कादंबरी. कादंबरी साहित्य प्रकार समजून घेण्यापूर्वी आणि अभ्यासक्रमातली कादंबरी साहित्य प्रकार म्हणून एक जी कादंबरी कदंब नावाच्या वृक्षापासून मूळ त्याच्या बनवलेल्या पेयापासून कादंबरीची जी धुंदी मिश्रित अवस्था निर्माण होते, वाचकाला जी येते, जी अनुभूती येते, त्यापासून ही एक उत्पत्ती सांगितली जाते. दुसरी उत्पत्ती अशी की संस्कृत साहित्य विचारवंत भान यानं कादंबरी नावाचं एक संस्कृत काय काव्य लिहिलेलं आहे. त्या काव्यामध्ये कादंबरी नावाचं जे एक नायिका आहे ती कादंबरी नावाच्या नायिकेचं किंवा त्या लिखाणाच्या स्वरूपावरनं आधुनिक मराठी साहित्यामध्ये कादंबरी हा एक शब्द आपण स्वीकारला गेला. म्हणजे मुळात मध्ययुगीन मराठी साहित्यामध्ये किंवा प्राचीन मराठी साहित्यामध्ये कादंबरी नावाचं कादंबरी सादृश्य लेखन झालं आणि त्या लेखनावरनं कादंबरी ह्या साहित्याला, साहित्य प्रकाराला आपण कादंबरी म्हणू लागलो. पण असं म्हणत असताना त्या शब्दाचा अर्थ ह्या अशा दोन उत्पत्तीवरून, एक संस्कृतमधनं आणि एक मूळ शब्द जो कदंब वृक्षापासून आला असं घेता येतो. मुळात कादंबरीचा अर्थ समजून घेताना एक असा लेखन प्रकार, एक असा साहित्य प्रकार जो आधुनिक काळामध्ये आहे, प्राचीन काळातही होता पण त्याचं नाव नव्हतं, म्हणजे त्याला आपण नाव नव्हतं दिलेलं. म्हणजे भान असेल, भृणहरी असेल किंवा आणखीन काही संस्कृत अभ्यासक आहे, कालिदासांचं साहित्य आहे, तर त्या पद्धतीत कथानकाच्या स्वरूपामध्ये किंवा मांडणी रचनेच्या स्वरूपामध्ये ते कादंबरीसारखं होतं, पण त्याला आपण कादंबरी म्हणत नाही, कारण की आधुनिक मराठी साहित्यामध्ये कादंबरी हा साहित्य प्रकार इंग्रजी साहित्याच्या ओळखीने, परिचयानं आपल्याकडे आला. हे समजून घेताना परत आता इंग्रजी साहित्याचं महाराष्ट्राला, मराठी भाषेला ओळख कधी झाली तर साधारणपणे अठराशे अठराला. मग अठराशे अठरा ते आधुनिक काळाच्या ह्या आजपर्यंतच्या अवस्थेमध्ये, आजपर्यंतच्या कालखंडामध्ये कादंबरीचा जो काही प्रकार किंवा अर्थ किंवा जे काही उत्पत्ती किंवा जे काही अनेक घटक सांगितले जातात ते आधुनिक मराठी साहित्यामध्ये आधुनिक इंग्रजी भाषेच्या परिचयातून सांगितला जातो. म्हणजे प्राचीन साहित्यामध्ये फक्त संस्कृतमध्ये कदंब नावाचा वृक्ष, त्याची उत्पत्ती किंवा क कादंबरी नावाचं साहित्य प्रकार, कादंबरी साहित्य प्रकारात कादंबरी नावाची नायिका, तेच लिखाण, तेच पद्धत, तेच स्वरूप कादंबरी वाङ्मय प्रकारात दिसते म्हणून आपण जर म्हटलं. पण इंग्रजी साहित्यात नॉव्हेल या लेखन प्रकारावरनं आपण कादंबरी हा प्रकार आधुनिक काळात स्वीकारतो. आता इथे ही गोष्ट लक्षात घ्यायचं आहे की नॉवेलवरनं कादंबरी कसं काय, तर इंग्रजी साहित्यात नॉव्हेल हे जसं लिखाण साहित्य प्रकार म्हणून गाजलेलं आहे, गाजत आहे किंवा मागे होतं, तेच मराठीमध्ये कादंबरीमध्ये दिसायला लागलं. पण पहिली जी पिढी इंग्रजी शिकत होती अठराशे अठरापासून साधारणपणे एकूण अठराशे पन्नासपर्यंत, त्या पी पिढीमध्ये नॉवेल वाचन करणाऱ्या तरुणांनी कादंबरी लेखनाच्या पार्श्वभूमीला कादंबरी म्हणायचं किंवा कादंबरी नाव द्यायचं असा काही विचार त्यांच्या मनात झाला असेल. पण नॉवेलला पहिल्यांदा आपण नवलकथा म्हणायला लागलो. म्हणजे जसं चहामध्ये चहापत्ती आणि पाणी महत्त्वाचं, तसं साखर महत्त्वाची असते. पण माझ्या दृष्टिकोनातनं काही व्यक्तींना बिगर साखरेचा चहा लागतो, काहींना साखरेचा चहा लागतो. तसं कादंबरीमध्ये सुद्धा जर विचार केला तर कादंबरीमध्ये वातावरण हा जो महत्त्वाचा घटक आहे तिसरा, तो साखरेसारखा आहे. काहींना वातावरण प्रिय असलेल्या कादंबऱ्या लागतात. आता ह्या वातावरणात दोन भाग येतात, म्हणजे साखर बिन साखरेसारखं मानसिक वातावरण आणि भौगोलिक वातावरण. मानवी जगण्यामध्ये मानसिकतेचं, मनाचं आणि भोवतालच्या वातावरणाचा परिणाम हा व्यक्तीवर, त्या गोष्टीवर म्हणजेच कथानकावर होतो. आणि कथालायक किंवा कथा लिहिणारा कथालेखक किंवा कादंबरी लिहिणारा कादंबरीकार ह्या गोष्टीचा विचार करतो. काय कादंबरी मानसिक असतात. सहज बासी मर्ढेकरांची एखादी कादंबरी वाचली, पाणी नावाची कादंबरी, ते वाचताना असं वाटतं की अचानक कसं काय संवाद बदलले जातात. म्हणजे एक सैनिक ज्या वेळेला ब्रह्मदेशातून महारा ब्रह्मदेशातून समुद्रमार्गे ज्या वेळेला येतो त्यावेळेला तो त्याच्या मनाशी संवाद साधतो आणि मग त्याला त्या समुद्रातल्या मोठ्या लाटा बोलू लागतात, त्याच्याशी त्या गाज बोलू लागतात. किंवा आणखीन पाणी नावाच्या कादंबरीमध्ये ते त्यांनी तेच सांगितले. भाषाशैलीचा स्वतंत्र विचार करायचा, कारण की मानवी मानवाचा विचार हा भाषेतनं व्यक्त होत असतो. मग कादंबरीकार आणि वाचक, रसिक, प्रेक्षक ज्या वेळेला त्याच्यामध्ये सहभाग घेतो त्यावेळेला मुळात तो भाषेतनं आशय शोधतो, आशयातनं विषय शोधतो, विषयातनं त्याची निवेदन पद्धत कळते ना आविष्कार. आता अगदी सहज सोप्या भाषेत सांगतो, आशय म्हणजे काय, काय आहे, आणि विषय म्हणजे काय, काय होणार आहे, आहे आणि होणार आहे याच्यामध्ये ज्या वेळेला लेखक म्हणून कादंबरीकार त्याचा विचार करेल आणि वाचणारा ज्यावेळेस त्याचा वाच विचार करेल त्यावेळेला त्याला कळतं. म्हणून कधी कधी एखादा चित्रपट पाहताना किंवा एखादी कादंबरी वाचताना नकळतपणे ती पात्र बाजूला राहतात, प्रसंग बाजूला राहतात, घटना बाजूला राहतात आणि आपण त्याच्यात प्रवेश करतो. म्हणजे मृत्युंजय वाचताना त्यातला कर्ण हा मला माझाच वाटतो, म्हणजे मीच आहे की काय असं वाटतं. किंवा माहेरची साडीसारखा एखादा चित्रपट पाहताना अनेक स्त्रिया त्या चित्रपटगृहामध्ये रडतात, ओक्साबोक्शी रडतात, कोणी धुसफुसून रडतात, कोणी पदर तोंडाला लावून रडतात. ते भावना जी ज्यावेळेस व्यक्त व्यक्त होते ना त्यावेळेला तिथं बसलेल्या प्रत्येक व्यक्तीला ती कथा जी आहे किंवा त्या साहित्याचा जो घटक आहे तो त्यांना त्यांचा स्वतःचा वाटतो. म्हणून कादंबरीचा आशय आणि विषय हा एकत्र विचार असतो. लेखकाला भेटलेलं पात्र, त्याला भेटलेली कथा वाचकाला भेटलेलीच असेल असं नाही, पण वाचक म्हणून ज्या वेळेला मी त्याचा विचार करेल त्यावेळेला अरे माझ्या जीवनात तर असं कधीतरी घडलं आहे किंवा घडलं नसेल तर का घडलं नाही, या दोन्ही अंगाने मी ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस असे विषय हा भाषाशैलीत येतो. म्हणून कधी कधी ग्रामीण कथा लिहिताना आपल्याला शहरी, उपनगरातली, नगरातली भाषा वापरून चालत नाही. ग्रामीण अस्सल बोलीभाषेचा संदर्भ संपर्क करून ती भा भाषाशैली लावते. किंवा महानगरातली कादंबरी लिहित असताना आपल्याला ग्रामीण किंवा अनेक व ब भाषेचा म्हणजे अनेक प्रवाहातल्या भाषेचा वापर करता येत नाही. हा भाग ह्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे. आता इथे निवेदन पद्धत म्हणजे साहित्यातले कोणतेही साहित्य प्रकार ज्यावेळेस तुम्ही पाहताना त्यावेळेला दोन पद्धतीचं निवेदन असतं. एक निवेदन जे असतं त्याला प्रथम पुरुष म्हणतात आणि दुसरं निवेदन असतं त्याला तृतीय पुरुष म्हणतात. प्रथम पुरुष म्हणजे स्वतः लेखक त्या कादंबरीमध्ये स्वतः जातो, कादंबरीकार त्याच्यात शिरतो, त्या पात्रामध्ये स्वतः बोलतो. आणि ज्या वेळेला तो तृतीय पुरुष म्हणून जातो त्या तृतीय पुरुष तो वेगळाच असतो. एक उदाहरण देतो सोपं, म्हणजे तुम्हाला निवेदन पद्धत कळेल. निवेदन म्हणजे सांगणे, हे पहिलं समजून घ्या की एखादी गोष्ट सांगणे याला निवेदन म्हणायचं. मग त्यात कादंबरी लिहिताना किंवा कथा लिहिताना लेखक ज्या वेळेला ती कथा जो सांगेल, म्हणजे मला आठवते की रा. रं बोराडेंची पाचोळा नावाची कादंबरी, ती कादंबरीमध्ये पार्वती नावाचं पात्र आहे. ती गर गरीब ग्रामीण भागातली कष्ट करणारी एक सामान्य टेलर असलेलं शिलाई काम करणाऱ्या गंगारामची पत्नी. गंगाराम गेल्यानंतर कादंबरीला सुरुवात होते. त्यावेळेला त्या कादंबरीमध्ये रा. रं बोराडे त्या पार्वतीला बोलायला लावते, गंगारामच्या पत्नीला बोलायला लावतात. कादंबरी सुरू होते. बरं चाललं होतं, कोणाचं एक नव्हतं का दोन नव्हतं, ते आपले यायचे मशीनवर बसायचे, टाराटर कापड फाडायचे आणि शिवून द्यायचे. म्हणजे ह्या कादंबरीमध्ये लेखकाने त्या पात्रातल्या त्या कादंबरीतल्या त्या पात्राला बोलायला लावले. म्हणजे असे विषय उलगडायला कोणाला सांगितलंय तर पार्वतीला सांगितले. आणि पार्वती म्हणजे काय तर त्या कादंबरीतली प्रथम पुरुषी निवेदन. ज्या वेळेला लेखक स्वतः बोलेल की हे असं चाललं होतं, आता मृत्युंजय कादंबरी असेल, छावा असेल किंवा आणखीन मोठमोठ्या झोंबी नांगरणी घरभिंती काचवेल सारख्या कादंबरी असतील, ह्या कादंबरीमध्ये स्वतः लेखक तर बोलतोच बोलतो. झोंबीमध्ये जर पाहिलं तर झोंबीमध्ये आनंद यादव स्वतः त्याचे अनुभव सांगतात आणि अनुभव सांगता सांगता नकळतपणे त्यातला जो आनंद